आर कसं वाटतंय रे पोरानं?
चांगलं.
कसं वातावरणात मस्त पैकी संध्याकाळी इकडून लाईट आहे, इकडून लाईट आहे, कसं आहे नुसतं निवांत. आणतो कशा बसलाय तू?
बरोबर म्हणा.
बॅलरावर. ती जनावराला कोणत्या तवा आणलेले बघा.
शाब खायला ही घालते ती.
त्याच्यावर बसलोय मांडून निवांत अंगणात. इथं चूल मांडती ती कोण?
मम्मी.
हा, मांडली तवा आहे ना.
तुम्ही.
मी काय करत होतो?
रात्री खुलत
रात्री हिडिओ करत होतो बे.
आणि भाकरी करत होतो. भाकरी खुलत.
कोण करत होत?
मम्मी.
होय.
इथं होतं.
हा.
आम्ही इथे बसलो होतो.
मग काय?
तुम्ही इथे बसलो होता, आम्ही वर्षा
<laughs>
इथे बसलो होता.
होय.
हा.
हम्म.
घरी पशी.
आका काय मग?
काय नाही.
पाड कितीपर्यंत पाड झालं?
22.
22. 22च्या पुढचं कधी करणार?
ते मला येतच नाही.
येतच नाही.
अवघड आहे इथं.
ही अवघड आहे तर.
फक्त 22चा केलाय पुन्हा.
होय.
फक्त 25चा मग.
22चा म्हण बर.
22 एक 22, 22 24, 22 त्रिक 66, 22 चौक 88.
22 की?
हा.
हा म्हण.
22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाच 110, 22 सक 132, 22 सत्ते 154, 22 आठ 176, 22 नव्वे 188, 98, 22 नऊ 198, 22 10 220.
शाबास माझी वागणी. 23चा कधी करणार आता?
उद्या. मला येत नाही.
येत नाही असं म्हणायचं नाही, कधी करायचं. एक पाडा करायचं 4 दिवस लागू दे. किती किती लागू दे? किती लागू दे?
मला येत नाही. अंकल पण नाही.
बरं, अनकल्पे आणतो तुला.
दुसरे.
नवीन आणतो, मग करणार का? नवीन अनकल्पे आणले.
तसले आणली होती बघा.
कसली?
पहिले मराठीची.
मराठी वे.
हा.
बर बर, मग ती बालभरती मराठीची घेऊन येतो, मग करणार का? जवळपास 30 पर्यंत करणार का?
हा, त्या 30 पर्यंत आहे तर पार 30 एक 30, ते दोन 60, 30 तिक 90.
होय लगा, येतं लगा. बरं बरं, घेऊन येऊ, घेऊन येऊ आपण. हा, ABCD येते का तुला?
पुन्हा येते.
हा म्हण बर.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
शाबास.
<laughs>
<laughs> बाराखडी येते का?
कसली? क का?
हा.
क का की की थोडीच येते.
होय.
क का की की कु कु के कै कै को को के कम
क कौ कम कहा.
कहा.
कधी पाठ करणार बाराखडी? आता अनकल्पी तुला घेऊन येतो.
मी त्यातले बघून करते.
पप्पा, मुळाक्षर आहे ते ना, क ख फ ख ख ला का ना का असं म्हणलं तर चालतंय.
येतंय. क ख ग घ असं.
येतंय का?
नेपुत्र ना बघता.
ना बघता. तुला वाचा येतं का इंग्लिश?
येतं पप्पा, है ना? हिला मराठी मराठी ना, मराठी अवघड अवघड वाचते आणि सोपं सोपं येत नाही.
पुस्तकातलं येतं.
होय?
हं.
असतं कसं काय ग? मराठी वाचती, स्पेलिंग तयार करायला येते का?
कसली?
नावांची.
मुलांची, मुलींची, गावांची.
नावाची स्पेलिंग करायची का?
आमचा पेपर होता.
असं ते अजून पहिले नाही लेकरं माझं.
पप्पा, आता आमचा पेपर होता.
कुठला?
किमानचा.
होय.
स्कॉलरशिपला नाही ना ती आहे ती. पप्पा, मी तर शाळेला 16 तारखेपासून गेले, तासाला गेलेच नव्हती. तुम्ही आधी फॉर्म भरला ना.
पप्पा पप्पा, तुम्ही आला अभ्यास सांगतो म्हणला, झोपताना सांगायचा अभ्यास.
बरं बरं, आज झोपताना सांगतो. मम्मीला आज दवाखान्यात घेऊन गेलो बाई आपल्या.
पप्पा, आज कराटे, उद्याच्याला आम्हाला कराटे खेळायचे.
होय.
रोज दर शनिवार.
घेशील कुठं तर हातपाय मोडून.
चला, असं करायचं.
<laughs> तसं करायचं बरं लागल कुठं तर. हा?
बुक्या.
ही जुगार आलं बघ इकडून, पळतंय घराकडे सारखं, येतंय येतंय जातंय येतंय जातंय.
पप्पा पप्पा,
इथं बसलं होतं तिकडे गेलं.
हो.
लोकमान्य टिळक ते मला मी घेतलं नाही, पण मला ऐकून ऐकून येतंय.
होय.
हं.
नाही, 15 ऑगस्टला भाषण घे.
पप्पा, एका पोरीचं आमच्या वर्गातल्या व लय मोठा होता, सगळ्यांना तिचंच भाषण आवडलं.
हा. होय.
स्वतंत्र स्वतंत्र अशी करते लय मोठ्यानं.
<laughs> असतंय मोठा, एखाद्याच मोठा असतंय बोलणं.
माझं पण लय मोठं आहे.
होय.
सत्येंद्र सत्येंद्र
स्वतंत्र.
सत्येंद्र.
भाषण शांत करायचं. तुला 15 ऑगस्ट आता जवळ आलं, 12-13 दिवस.
तुम्ही पण यायचं.
हो, येतो की.
पालकांनी सगळ्यांनी यायचं.
होय होय, तुझ्या शाळेत येतो ह्या वेळेस 15 ऑगस्टला येतो. हं?
माझे नाव अंकिता निलेश सरगर. माझ्या शाळेचे नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय दिघंची. मी तुम्हाला भाषण सांगत आहे.
स्कूल.
काय 15 ऑगस्ट ती भाषण सांगत आहे. तुम्ही चिंतपणाने ऐकून घ्यायचे, ही माझी नम्र विनंती.
तुला कोणी सांगितलं? मी तर अजून लिहून दिलं नाही. काय ऐकून ऐकून म्हणाली?
हं.
बरं, लिहून देतो तुला उद्या, उद्या किंवा.
बहिणींनो, चिंतपणे ऐकून घ्यावे.
उद्या उद्या याला मी भाषण लिहून देतो तुला, उद्या किंवा परवा दिवशी. मग ते सगळं 15 ऑगस्ट दिवस तर पाठ करा.
हं, एकदम काय काय पुरींचं सगळं पुढे सारतं या.
होय.
हा.
बर, थांब, फोन आला. हॅलो.
हा, हॅलो.
बोला.
हा, गावठी पूनम त्या इथं फोन लागलाय का?
हा हा, बोला.
हा सर, आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहोत.
धन्यवाद, thank you.
हा, आम्ही इकडून दिल्लीवरून तुमचे हे बघतो.
दिल्ली?
हा.
ओके ओके, धन्यवाद.
हा.
हो.
पूनम ताई कसे आहेत?
हा, हाय जरा बरे, जरा आजारी आहे थोडी.
हा, तब्येत ठीक नाही ना?
हा.
हा, त्याच्यामुळेच फोन केलता.
हा हा.
आहेत ना बऱ्या?
हो, हाय बरे आहे, विश्रांती घ्यायला लागली, झोपले जरा.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
हो, चालतंय.
ठीक आहे.
हो हो, चालतंय.
पप्पा.
हा?
अगं, मी ऐकून ऐकून लोक म्हणले की
थांब थांब थांब. हॅलो.
हॅलो.
हा हा, बोला.
हा, सातारवरून मी फोन केलेला आहे. पूनमला आहे का बरं?
हो, हाय जरा बरं आहे. तुमचं तर लय अवघड होतंय. ती बरी आहे.
नाही बोलून द्यायचं ते पूनमच्या डोक्याला टेन्शनच देऊ नका म्हणा. मुलांना बी सांगायचं, मला लय पूनमला बघितलं की रडा येतं या.
नाही.
आपण पूनम पशी तरी पण माझ्या मुलीपाशी कोणीच नाही. दोन मुलं आहेत, ती मुंबईत आहे.
झोपले आता. आम्हीच केलं, आल्यापासून आम्ही सगळी कामं केली ती.
तर काय आपलं तुकडं करून घातलं तरी बाद झालं तेवढं.
पूनम ना हा.
माहिती यायला ह्याला बोलवायचं पूनमच्या. मला लय वाईट वाटतं पूनम.
येते तिथं सारखीच, आपण लय मदत करते ती तर.
हा, लय कष्ट करते, चटणीचं ह्याचं कशाचं रानाचं घराचं काम चाललं तरी किती तुमच्या आईच्या पुण्यतिथीला येत मी येणार होती मुलाला घेऊन, पण आमच्या मालकांचं वर्ष श्राद्ध आलं होतं त्यावेळेस.
होय.
म्हणून आली नाही. मला लय वाईट वाटतं. मी सकाळ मी सारखी बघते व्हिडिओ कवा टाकते ती, रिपोर्ट काय येते तिचा पूनमचा चांगला यावा. आणि तेवढी देवारीची जागा आहे का नाही ती माझ्या मनानं ती बदली. माझ्या अंगात दोन वारी येते ती, तेवढं देवारीची जागा बदली करायला पाहिजे होती.
हा हा.
मोकळ्या खोलीत आपला तिथं स्वयंपाका पाण्याचा वशाट्याचा.